shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात अमावस्येची तिथी ही भगवान विष्णूंच्या पूजेबरोबरच पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि पिंडदानासाठी विशेष मानली जात असते. त्यातही सर्व अमावस्यांपैकी मौनी अमावस्येला अधिक महत्त्व दिलं गेलं आहे. वर्षात बारा अमावस्या तिथी असतात. त्यापैकी माघ महिन्यात येणाऱ्या अमावस्येला मौनी अमावस्या म्हणून ओळखले जाते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून सर्वात महत्त्वाची असलेली अमावस्या म्हणूनही मौनी अमावस्येकडे पाहिलं जातं. अशी मान्यता आहे की मौनी अमावस्येला स्नान आणि दान केल्याने पुण्य प्राप्त होतं. तसंच पूर्वजांसाठीही मौनी अमावस्या अतिशय महत्त्वाची मानली जाते. या दिवशी पितरांना नैवेद्य आणि पिंडदान करण्याची देखील पद्धत आहे. मौनी अमावस्येला पितरांना तर्पण आणि पिंडदान अर्पण केल्याने तीन पिढ्यातील पितरांना मोक्ष प्राप्त होतो. मौनी अमावस्येला ऋषीमुनी मौन पाळतात. मौनी अमावस्येला मौन अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. मौनी अमावस्येला केवळ बोलण्यातच नाही तर मनातही शांतता असते. मौन व्रत पाळणे किंवा साधना केल्याने तणावातून आराम मिळतो, मनाला शांती मिळते, एकाग्रता वाढते, ध्यान करणे सोपे होते. शांतता देवाशी जोडण्यास मदत करते. मौनी अमावस्येला मौन पाळल्याने मोक्ष प्राप्त होतो. हिंदू धर्मात प्रत्येक अमावस्या तिथी स्नान आणि दानासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. अमावस्या तिथी भगवान विष्णूंच्या पूजेबरोबरच पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि पिंडदानासाठी विशेष मानली जाते. सर्व अमावस्या तिथींपैकी मौनी अमावस्या ही सर्वात मोठी अमावस्या आहे. पौष अमावस्येला मौनी अमावस्या म्हणून ओळखले जाते. ही अमावस्या वर्षातील पहिली अमावस्या आहे. या दिवशी पितरांचे स्मरण करून तर्पण विधी केले जातात, त्यामुळे पितरांना मोक्ष मिळतो असे शास्त्रात सांगितले जाते. यंदा मौनी अमावस्या ही एकोणतीस जानेवारीला असणार आहे. या अमावस्या तिथीला गंगा स्नानासोबतच दान करण्याचेही खूप महत्त्व आहे. तसेच या अमावस्येच्या दिवशी काही विशेष झाडांची पूजा करण्याला सुद्धा महत्त्व आहे. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या बुधवारी आलेल्या मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला सकाळीच या एका झाडाला स्पर्श करायचा आहे. या झाडाला स्पर्श केल्याने शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, गरिबी संपेल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, यंदाही मौनी अमावस्या तिथी अठ्ठावीस जानेवारी रोजी संध्याकाळी सात वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि या अमावस्येची समाप्ती ही एकोणतीस जानेवारीला सायंकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी होणार आहे.
म्हणूनच उदय तिथीनुसार एकोणतीस जानेवारी रोजीच आपल्याला मौनी अमावस्या पाळायची आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला हा उपाय सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करता येणार आहे, कारण दिवसभर अमावस्या आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या वेळेनुसार हा उपाय करू शकता. पण हा उपाय करण्याआधी तुम्हाला या दिवशी काही घरामध्ये उपाय देखील करायचे आहेत, कारण धार्मिक मान्यतेनुसार मौनी अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू आणि पितरांची पूजा केल्याने जीवन नेहमी आनंदाने भरलेले राहते, तसेच पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर बघा, मौनी अमावस्येला गंगेत स्नान करणं खूप शुभ मानलं जातं. असे केल्याने मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो. वडिलोपार्जित दोषाच्या समस्येमध्ये व्यक्तीला आयुष्यामध्ये अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. म्हणूनच आपल्याला अमावस्येच्या दिवशी गंगेमध्ये स्नान करायचं आहे. पण आता गंगेमध्ये जाऊन स्नान करणं प्रत्येकाला शक्य नाही, त्यामुळे मौनी अमावस्येच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला दोन ते तीन थेंब गंगाजल टाकायचं आहे. शिवाय तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि या पाण्याने आंघोळ करायची आहे. असं केल्याने पवित्र गंगेवरती जाऊन स्नान केल्याचं पुण्य मिळेल आणि सोबतच तुम्हाला असलेले दोष देखील नष्ट होतील. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायची आहे आणि देवपूजा झाल्यानंतर मग तुम्ही तुमच्या वेळेनुसार हा उपाय जो आहे तो करू शकता. पुराणामध्ये झाडांना अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानून त्यांचा संबंध सर्व देवी देवतांशी जोडण्यात आला आहे. हिंदू धर्मानुसार सर्व प्रकारची झाडे आणि वनस्पतींमध्ये देवतांचे वास्तव्य असते, ज्यांच्या पूजेने संबंधित देवता किंवा देवतेचा विशेष आशीर्वाद मिळतो. यासोबतच ही झाडे आणि वनस्पती नवग्रहाशी संबंधित आहे आणि त्यांच्याशी संबंधित दोष दूर करून शुभ फळ प्रदान करतात. हिंदू धर्मात झाडं आणि वनस्पतींना देवासारखे पूजनीय मानले जाते. असे मानले जाते की विविध प्रकारच्या वृक्षांमध्ये देवदेवता वास करतात, ज्यांच्या पूजेने व्यक्तीवर दैवी कृपा होते आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला तीन अतिशय महत्त्वाच्या झाडांची पूजा करायची आहे. कारण जर तुमच्या आयुष्यामध्ये खूप आर्थिक समस्या असतील, जसं की तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये जोही पैसा येतो तो फार काळ टिकत नसेल, या न त्या कारणाने तो खर्च होत असेल, तुमच्या घरामध्ये आजारपण वाढलेली आहेत, शारीरिक व्याधी वाढलेल्या आहेत, घरामध्ये नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहे, त्यामुळे घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह होतात, कोणाशीही कोणाचं पटत नाही. त्याचबरोबर तुम्हाला पितृदोष असल्याने तुम्हाला कोणत्याही कार्यामध्ये यश मिळत नाही, तुमच्या मुलाबाळांचे विवाहाचे योग जुळून येत नाही, अनेक वर्ष लग्नाला उलटून गेल्यानंतरही अनेक जोडप्यांना संतान प्राप्ती होत नाही. तर यासारख्या समस्येने तुम्ही त्रस्त असाल तर काही विशिष्ट तिथींवरती उपाय करावेत. आता ही मौनी अमावस्या या नवीन वर्षात आलेली पहिलीच अमावस्या आहे, त्यामुळे आपल्याला असलेले सर्व दोष, आयुष्यातील नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य दूर करण्यासाठी हा उपाय तुम्ही आवर्जून करा. तर पहा, या दिवशी तुम्हाला जास्तीत जास्त मौन बाळगायचं आहे. तसंही प्रत्येक अमावस्या असेल किंवा पौर्णिमा असेल, या दिवशी मानवी शरीरातील पाण्याची पातळी ही कमी अधिक होत असते आणि म्हणूनच बऱ्याचशा मानसिक त्रासांना आपल्याला सामोरं जावं लागतं. मौन बाळगलं तर आपली चिडचिड होणार नाही आणि आपले त्रासही दूर होतील आणि शांत चित्तानेच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर मौनी अमावस्येच्या दिवशी सगळ्यात पहिल्या झाडाची आपल्याला पूजा करायची आहे. ते झाड म्हणजे तुळशीचं. तुळशीचं झाड किंवा रोप. तुळशीच्या रोपाला अत्यंत पवित्र व पूजनीय मानले जाते.
या झाडाशिवाय भगवान विष्णूंची पूजा ही अपूर्ण मानली जाते, म्हणूनच तिला विष्णुप्रिय असं म्हणतात. तुळशीला लक्ष्मीचे रूप मानले जाते. वास्तूनुसार तुळशीची वनस्पती सर्व वास्तुदोष दूर करते असे मानले जाते. घरातून बाहेर पडताना तुळशीचे दर्शन झाल्यास कार्य निश्चितच सफल होते. म्हणूनच मौनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला तुळशी संबंधित हा उपाय करायचा आहे. तर सकाळी तुमची देवपूजा झाल्यानंतर तुळशीचं नित्यपूजन आपल्याला करायचं आहे. त्यानंतर हा उपाय करण्यासाठी आपल्याला शुद्ध गाईच्या एक तुपाचा दिवा घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा उपाय आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो. हा दिवा घेतल्यानंतर आपल्याला सोबतच एक लाल पिवळ्या रंगाचा कलाव्याचा धागा घ्यायचा आहे किंवा तुम्ही लाल रंगाचा धागा घ्यायचा आहे आणि तुळशीजवळ गेल्यानंतर हा दिवा तिथे लावायचा आहे आणि त्या दिव्याच्या साक्षीने आपल्याला तुळशीच्या रोपाला हा लाल रंगाचा धागा बांधायचा आहे. असं केल्याने जीवनातील अनेक समस्यांपासून आपली सुटका होईल. तसेच आपल्याला कच्चे दूध पाण्यात मिसळून तुळशीला हे पाणी अर्पण करायचं आहे. यामुळे तुळशीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. त्यानंतरचं पुढचं जे झाड आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड. अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की पिंपळाच्या झाडाखाली त्रिमूर्तींचा वास असतो. त्याचबरोबर पिंपळ वृक्षामध्ये आपल्या पितरांचा देखील वास असतो. अमावस्येच्या दिवशी पितरांची सेवा व उपासना केल्याने आपल्याला असलेले पितृदोष नष्ट होतात. म्हणूनच आपल्याला मौनी अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. या झाडाची पूजा करण्यासाठी आपल्याला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये दोन चमचे कच्चं दूध टाकायचं आहे. शिवाय चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे. एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा, हळदी कुंकू, अक्षदा, धूप वगैरे घेऊन आपल्याला पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. छोटंसं रोप असलं तरीही चालेल, पण हा उपाय तुम्ही आवर्जून करा. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला कलशात असलेलं पाणी पिंपळ वृक्षाच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीच्या रोपाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. जो दिवा आपण नेलेला आहे तो दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. धूप ओवाळून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला सात वेळा प्रदक्षिणा घालायची आहे आणि पूर्वजांचे स्मरण करायचे आहे. तुम्ही पूर्वजांसाठी तिथे बसून ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा सात किंवा अकरा वेळा जप करू शकता. हा जप करत असताना तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करायचं आहे. असं केल्याने तुम्हाला असलेले प्रखरातील प्रखर पितृदोष जे आहेत ते नष्ट होतात, कारण पिंपळ वृक्षामध्ये आपल्या पूर्वजांचा वास असतो. अमावस्येच्या दिवशी हा उपाय केल्याने तुम्हाला सर्व कामामध्ये यश मिळायला लागतं. ज्याही अडचणी तुमच्या आयुष्यामध्ये आहेत त्या संपूर्णपणे नष्ट होतात आणि तुमची प्रगती व्हायला लागते. त्यानंतरचं पुढचं झाड ज्याची आपल्याला मौनी अमावस्येच्या दिवशी पूजा करायची आहे ते म्हणजे बेलपत्र. मौनी अमावस्येला बेलपत्राच्या झाडाची पूजा करणे खूप फायदेशीर मानले जाते. हे झाड भगवान शंकरांना प्रिय मानले जाते. मौनी अमावस्येच्या दिवशी बेलाच्या झाडाची विधिवत पूजा करावी, त्यामुळे आपल्या जीवनात चांगले परिणाम होतात. तसेच या दिवशी हे रोप तुम्ही घरात लावल्याने देखील फायदा होतो.
तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला कलश भरून पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला दोन चमचे कच्चं दूध टाकायचं आहे. शिवाय हळदी कुंकू अक्षदा घ्यायच्या आहेत. एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे. जिथे कुठे बेलाचं झाड असेल तिथे आपल्याला जायचं आहे. गेल्यानंतर ना आपल्याला बेलाच्या झाडाच्या मुळाशी हे जल अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. जो दिवा आपण तिथे नेलेला होता तो दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. ज्याही समस्या तुमच्या आयुष्यामध्ये आहे, ज्याही अडीअडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी हात जोडून तुम्हाला बेलाच्या झाडाजवळ प्रार्थना करायची आहे. बघा, बेलाचं झाड जे आहे ते भगवान शंकरांना अत्यंत प्रिय आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी हा उपाय केल्याने भगवान श्रीहरी विष्णू देवी लक्ष्मीसह भगवान शंकरांचे देखील आपल्याला आशीर्वाद लाभतात आणि आपल्या आयुष्यात असलेल्या सर्व अडीअडचणी दूर होऊन आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. आता मौनी अमावस्येच्या दिवशी या तीनही झाडांची पूजा करावी असं नाही. तुम्हाला एखादं झाड नाही मिळालं तर तुम्ही तुळस तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असते, पण तुमच्या घराच्या आसपास जर पिंपळ वृक्ष असेल तर आवर्जून तुम्हाला पिंपळाच्या संबंधित हा उपाय करायचा आहे. यामुळे तुम्हाला असलेले प्रखरातील प्रखर पितृदोष हे नष्ट होतात. आणि जर तुम्हाला हे तीनही झाड मिळाले तर उत्तमच आहे. या दिवशी या तीन सेवा केल्याने तुम्हाला नक्कीच त्याचे लाभ होतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येईल, सात पिढ्याचं दारिद्र्य नष्ट होईल, गरिबी संपेल आणि अखंड लक्ष्मी घरामध्ये वास करेल. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.